हॅलो फ्रेंड्स, तुम्ही आता पाठीमागच्या दोन व्लॉग्समध्ये पाहिलं असेल की आपल्या प्राचीन कोकण ट्रिपमध्ये आपण कांदळवन सफारी बघितली. त्यानंतर आपण जुवा बेटावरती गेलो. जुवा बेटानंतर आम्ही थोडं रिलॅक्स होण्यासाठी इथं आलो देवबाग बीचवरती. आणि आता देवबाग बीचवरून पुढचा प्रवास काय असणार आहे दाजी सांगते. चलो दाजी, आता पुढचा प्लॅन काय आहे आपला?
आता आपण देवबाग बीच बघितलेला आहे, आता आपण जाणार आहे सुनामी आयलंडवर.
Okay, tsunami island.
Yes.
जुवा बेटावरून आपण आलो
देवबागला. आता देवबाग नंतर आपण जाणार आहे सुनामी आयलंडला.
सुनामी आयलंडला. चलो सुनील दादा, आता गाईड आम्हाला तयार ना न्यायला?
यो, आता देवबाग झालेला आहे, आता पुढची तयारी
सुनामी आयलंड. चलो सुनील दादा, गाडी काढा. चला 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 चला. आता आम्ही सगळे चाललेलो आहोत सुनामी आयलंडला. खरंच खूप एक्सायटेड आहे मी. 2004 साली जी सुनामी आली होती त्यामध्ये हे आयलंड तयार झालेले आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. सो सगळे आता या बोटीतून आम्ही निघालोय. इथून आम्हाला सुनामी आयलंडला जात असताना वेगवेगळे पॉईंट्स पण ते दाखवणार आहेत, ते सगळे बघायचे आहेत. खूप एक्सायटेड आहे. दिवसभर पाण्यामध्ये राहायचंय आणि कंप्लीट म्हणजे हॉटेल्स वगैरे सगळे पाण्यामध्ये आहेत, हा हे सगळं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं एक्साइटमेंट जरा वेगळीच आहे. Let's go guys. चलो फ्रेंड्स, आता आपण निघालोय सुनामी आयलंडला. तुम्ही बघितलं आपण जुवा बेटावरून आलो देवबाग बीचला. देवबाग बीच नंतर आता निघालोय आपण सुनामी आयलंडला. इथे आपण दिवसभर थांबणार आहे, खूप सारी मजा करणार आहे. ते वेगवेगळे 6 पॉइंट्स पण आपल्याला दाखवणार आहेत. ते पॉइंट्स कोणते तेही बघा आणि हे बाजूचं वातावरणही बघा. We are enjoying enjoying guys. So let's go to the. आता तुम्ही समोर बघू शकता, समोर एक छोटंसं बेट तयार झालेलं आहे आणि या बेटावरती सगळीकडे तुम्हाला सीगल पक्षी पाहायला मिळतील. हे सीगल पक्षी म्हणजे कोणते पक्षी? तेच पक्षी जेव्हा आपण समुद्रामध्ये किंवा मच्छीमारी समुद्रामध्ये जातात आणि काही वादळ येतं किंवा अडचणी येतात तेव्हा ज्यांना पक्ष्यांना फॉलो केलं जातं, कारण seagull is flying towards always safe place, त्यामुळे सगळे सीगल पक्षाला फॉलो करतात. आणि समोर बघू शकता एक सुंदर बेट तयार झालेलं आहे. हे जसं की आम्हाला तिथल्या लोकांनी माहिती सांगितली की पावसाळ्यामध्ये हे बेट नसतं, परंतु हे रेतीने तयार झालेलं समुद्राच्या मधोमध हे बेट आहे आणि या बेटावरती सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळेल तो आहे सीगल पक्ष्यांचा थवा. अक्षरशः अतिशय सुंदर नजारा होता हा. सीगल पक्ष्यांचा अक्षरशः थवा आणि हा नजारा बघण्याजोगा आहे. समुद्राच्या अगदी मधोमध मधोमध तयार झालंय हे बेट. आता समोर बघू शकता तुम्ही, हे काका दाखवतायत तो आहे वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे बीच आणि या बीचला म्हणलं जातं क्लीनेस्ट बीच इन महाराष्ट्र म्हणून घोषित झालेला आहे. हा एकदम सुंदर बीच आहे वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे नावाचा बीच. तिथे हॉटेलही खूप छान छान आहेत जिथे वेगवेगळी स्टारकास्ट अगदी सचिन तेंडुलकरपर्यंत सगळेजण तिथे येऊन राहून गेलेले आहेत, because it is cleanest beach in Maharashtra.
खरंच आमची पण इथं थांबण्याची इच्छा झाली होती, परंतु आम्हाला सुनामी आयलंडला जायला ऑलरेडी उशीर झाला होता, कारण सुनामी आयलंडची एक्साइटमेंट थोडी वेगळीच आहे. So let's go towards Tsunami Islands. हे सगळे पॉईंट्स बघत बघत आपण सुनामी आयलंडकडे जाणार आहोत. So we are excited for Tsunami Island. आता समोर तुम्ही बघू शकता, ही आहे सामंतांची आंब्याची बाग आणि यांना वेगवेगळे पुरस्कारसुद्धा इथे मिळालेले आहेत, कारण या आंब्याच्या बागेमध्ये असणारा हापूस आंबा हा सगळ्यात आधी मार्केटला येतो आणि खूप फेमस आहे. सर्वात पहिली एंट्री मार्केटमध्ये आंब्याची कोणाची होत असेल तर सामंतांच्या हापूस आंब्याची, असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं खूप वेगवेगळे पुरस्कारही त्यांना मिळालेले आहेत. आणि ही बाग बघू शकता, अतिशय सुंदर अशी बाग आहे. मग इथला आंबाही काय चविष्ट असेल आपण कल्पना करू शकतो. तर यानंतर काकांनी सांगितलेल्या माहितीनुसार 2004 साली जेव्हा सुनामी आली होती तेव्हा ओहोटीच्या काळामध्ये जी रेती जमा झाली आणि त्या रेतीमधून तयार झालेलं आयलंड म्हणजेच हे सुनामी आयलंड, जिथं आपण निघालो आहे तिथे सुनामी आयलंड, जिथे संध्याकाळी 4-5 नंतर पाणी आपोआप कमी होतं आणि नंतर एक आयलंडचं स्वरूप येतं. त्यामुळे आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहे, कारण आत्ता तिथे सगळे पाण्यामध्ये हॉटेल्स असणार आहेत. तुमची नाश्त्याची किंवा खाण्याची सगळी सोय त्या हॉटेलमध्ये केलेली असते आणि सगळे टेबल्स वगैरे सगळे पाण्यातच असतात. हे सगळं बघायचं आहे पुढं आम्हाला. So let's go guys to a Tsunami Island. हा जो समोरचा सगळा एरिया तुम्ही बघताय हा इथल्या स्थानिक लोकांनी स्वतः बनवलेला आहे. म्हणजे थोडं केरळचं स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे या एरियाला मिनी केरळ असं म्हटलं जातं.
सेम केरळच दिसतंय रे.
सगळं केरळच दिसतंय. हा जो एरिया याला मिनी केरळ म्हणलं जातं. हे इथल्या स्थानिक लोकांनी स्वतः बनवलेला हा पूर्ण सेक्शन आहे. हे बघ,
ते वयस्कर आहेत बघा आजी बाबा.
वाव, हे बघू शकता सुनामी आयलंडवर आपण आलेलो आहे. सगळे कसे एन्जॉय करतायत बघा. हे जे पाणी आहे या पाण्यामध्ये आता आपण उभं राहून एन्जॉय करायचं आहे. आता इथनं पुढं आपण काही तास पाण्यातच असणार आहे, कंटिन्युअसली इन वॉटर. हे बघू शकता समोर सगळे छोटे छोटे हॉटेल्स आहेत.
बोर्ड आहे बघा त्यांचं मांजरेकरचा.
तो तो मांजरेकर नाही नाही, ते नाही.
ए, टाक इकडे. काय रा? हे बघू शकता कसे पाण्यात सगळे हॉटेल्स आहेत. नाश्ता इथे सगळा मिळतो. हॉटेल मोरेश्वर मध्ये आपण थांबतोय. हे सगळे पाण्यात आहेत.
Tsunami आयलंडवर पोहोचल्यानंतर एखाद्या हॉटेलमध्ये थांबून तिथे मोबाईल आपले सगळे सबमिट करून तुम्ही वेगवेगळ्या राईड्सचा आनंद घेऊ शकता.
ओय, रेडी फॉर राईड.
हे बघू शकता, सुरुवात आमची झालेली आहे बंपर राईडपासून.
लावले लावले सगळं ओके काय?
ही बंपर राईडला निघालेले आहेत आणि सगळे खूप एक्सायटेड आहेत.
ए, एवढं घाबरत असलं तर आत्ताच उत्तर चल.
Yes, we are going to bumper ride.
दिदे, all the best.
ओ, इथेच पकडायचं ना? ओ, कुठे पकडायचं?
करणार करणार, तू घाबरली नाहीस ना?
मुलीशी घाबरली.
उल्ली.
घाबरली.
अण्णू, तुला जायचे? ऑल the best पुंडू. आता तुला ओ ह्यांना आडवं करा येताना. तुम्ही मगाशी बघितलं, सगळ्या गर्ल्सने बंपर राईड केली आहे. आता सगळे बॉईज चाललेले आहेत या रिव्हर राफ्टिंगला. रिव्हर तुम्हाला. ओके, चलो, let's enjoy the river rafting.
अशा प्रकारे सुनामी आयलंडवर एक अविस्मरणीय अनुभव आम्ही घेतला. तुम्ही पण एकदा नक्की जा, लवकर जावा, कारण 4 नंतर पाण्याचं प्रमाण कमी होतं. सो लवकरात लवकर जा. दिवसभर पाण्यात राहणे, तिथेच खाणे आणि वेगवेगळ्या राईड्सचा अनुभव घेणे, अशा खूप सारी मजा मस्ती तिथे येईल. सो नक्की एकदा भेट द्या. See you soon, bye bye.